इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
Chiplun विश्वसनीय खाद्यपदार्थांचे एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. लहान थोरांची लाडकी खाऊ गल्ली असलेले एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. फ्रेश खा, फ्रेश राहा, क्वालिटी बेकरी.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
नमस्कार, मी राजेश जाधव Ratnagiri वनमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण Chiplun मध्ये आहोत आणि Chiplun मध्ये येण्याचं कारण असं आहे की आपण जे माझ्या बाजूला बघताय ते आहेत मृत प्रकाश नलावडे यांच्या मिसेस. प्रकाश नलावडे हे खेर्डी येथील 3M mill paper याच्यामध्ये कामाला होते. तिथे त्यांच्यावर एक अपघात घडला. त्यांच्यावर फोरक्लिपची जे रोल असतो पेपरचा तो अंगावर पडला आणि ते मणक्यामध्ये मोडले. कंपनीने कोणालाही न सांगता गुपचूपपणे त्यांना सह्याद्रीला म्हणजेच कराडला हॉस्पिटलला ॲडमिट केलं आणि तिथे ते काही दिवसातच तिथे मृत पावले. मृत पावल्यानंतर त्यांना जी नुकसान भरपाई द्यायची होती ती न देता आत्तापर्यंत त्या जे त्यांचा जो वारस आहे त्यांना कोणत्या प्रकारची भरपाई दिलेली नाही आहे. ही जी घटना आहे ती 5/1/2019 रोजी घडलेली आहे आणि आज दिनांक 31/1/2019 रोजीपर्यंत त्या संबंधित वारसांना कोणत्याही प्रकारचं मोबदला, नुकसान भरपाई त्या कंपनीने दिलेली नाही आहे. आपल्याबरोबर प्रकाश नलावडे यांच्या मिसेस आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत की नक्की हा प्रकार काय घडला, कंपनीने कोणत्या प्रकारचं त्यांना सहकार्य केलं किंवा कंपनीने त्यांच्या उपचारासाठी किती पैसे लावले, कंपनीने किती पैसे देऊ केले किंवा मग प्रकाश नलावडे आहेत त्यांच्या मिसेस कोणाकडे त्यांनी धाव घेतली, कोणत्या जे राजकीय पुढारी आहेत किंवा मग जे लोकांसाठी धावत असतात नेहमी कोणाकडे ते गेले, त्यांनी काय केलं हे त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया. मॅडम, आपलं Ratnagiri वनमध्ये स्वागत आहे. आपल्या पतिराजांना जेव्हा जो अपघात झाला त्यानंतर त्यांना कराडला सह्याद्री हॉस्पिटलला ठेवण्यात आलं, त्याच्यानंतर काय घडलं, तुम्हाला कधी कळलं?
आम्हाला जेव्हा ते त्यांचं 8:30 8:45 सगळ्या प्रकार कंपनीमध्ये घडला, त्यानंतर तेव्हा 10 वाजता ती लोकं सगळे आमच्या घरी आले. तेव्हा मी घरात नव्हते, दोन माझी मुलं होती. तर तिथून त्यांना लाईफ केअरला घेऊन गेले. त्यानंतर पाठोपाठ नंतर मी गेले तेव्हा ॲम्ब्युलन्सने तिथून म्हणजे तिथून थोडा उपचार त्यांचा थोडा न झाल्याने त्यांना ते कराडामध्ये त्यांना नेलं. तर मग बहादूर शेख नाक्यात आम्ही थांबून त्यांच्या मालक जे होते कॉन्ट्रॅक्टर भोजरे त्यांच्याबरोबर आणि त्यांचे शहा त्यांच्याबरोबर मी तिकडे कराडला त्यांच्याबरोबर पोचले. तोपर्यंत ॲम्ब्युलन्समध्ये बेशुद्ध अवस्थेत होते.
आणि मग जेव्हा त्यांना कराडला ॲडमिट केलं, त्यांचा मृत्यू झाला, त्यानंतर त्यांची काही बिलं वगैरे द्यायची होती किंवा कोणत्या प्रकारे कंपनीने तुम्हाला सहकार्य केलं का तिथे?
तिथे नेलं तेव्हा त्यांच्याबरोबर ते कॉन्ट्रॅक्टर भोजने आणि शहा जे होते तर तिथे त्यांना ॲडमिट केल्याच्यानंतर ते एक तासभर जवळजवळ तिथे आले नाहीत.
हां.
ते एक तासाने ते तिथे आले, नंतर ॲडमिट करून घेतलं आणि 4 दिवस ज्या वेळेला आजारी होते त्यावेळेला जी बिलं होती ती 4 दिवसाची बिलं त्यांनी तिथे त्यांना पे करून दिली.
हां, पण ज्या वेळेला उपचारादरम्यान जेव्हा जेव्हा त्यांना पैसे लागत होते तेव्हा तुम्ही ते इझिली देत होतो की त्यांच्यासारखं पाठी लागावं लागत होतं?
नाही, त्यांचा पाठपुरावा करत लागत लागत असायचा आणि त्यांना सारखं बोलून बोलून ते पेमेंट आमचा करत होते.
बरं, कंपनीने तुम्हाला जे नुकसान भरपाई म्हणून जे काही अमाऊंट देऊ केलेली होती ते आता जवळजवळ महिना झाला, तुम्हाला ती दिली का?
अद्याप आमच्याकडे असं कोणी आलेलं नाही आत्तापर्यंत आणि आम्हाला भेटसुद्धा त्या लोकांनी कोणी दिलेलं नाही आहे कुटुंबाला येऊन की ह्या संकटाला असं पुढे जाऊन त्यांना आधार द्यायला पाहिजे.
हां.
तो त्यांच्याकडून आम्हाला रिस्पॉन्स मिळाला नाही, आत्तापर्यंत नाही मिळाला.
आपण बघितलं की एका स्त्रीचा नवरा मरतो, तिच्या पाठी तिची 3 मुलं आहेत, त्यांची बायको आहे, मात्र कोणत्या प्रकारचा एक महिना झाला तरी कंपनीने त्यांना कोणत्या प्रकारचं नुकसान भरपाई केलेली नाही आहे. त्यांची मुलगी आहे आपल्याबरोबर, ती स्वतः एक नर्स आहे. आपण त्याच्याशी जाणून घेणार आहोत उपचारादरम्यान कंपनीने त्यांना कोणतं सहकार्य केलं.
त्यांनी पहिल्या 3 दिवसामध्ये आहे, 3 दिवसाचं बिल होतं ना, त्यांचं डेलीचं डेली पेमेंट असायचं हॉस्पिटलचा. तर त्यांना आहे ना 3 दिवसाचं पेमेंट आम्हाला ₹52,000 करायचं होतं. तर मी त्यांना कॉल केला की एवढं पेमेंट करायचं आहे. तर माझ्या भावाला मी सांगितलं होतं की तू जाऊन त्यांना बोल, आपल्याला पेमेंट करायचं आहे. त्याच्यामध्ये पण त्यांनी भरपूर सारे वडिलांच्या चुका वगैरे काढल्या आणि नंतर मग त्यांनी मला ना 52,000 भरायचे, तर त्यांनी मला 15,000 अकाउंटला माझ्या ट्रान्सफर केले, तेवढेच पैसे. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की गुरुवारपर्यंतचा जो खर्च आहे तो मी करेन, त्याच्यानंतरचा खर्च मी काही करणार नाही म्हणून, तर तुमचा तुम्हाला बघावा लागेल. त्यानंतर तो मला असं म्हणाला फोनवरती की मीही तुमच्यासारखाच तुमच्यातलाच माणूस आहे, तर तुम्ही आम्हाला समजून घ्या म्हणून, असं मनोज भोजने मला बोलले. त्यानंतर भरपूर वेळानंतर मग त्यांनी ₹15,000 माझ्या अकाउंटला ट्रान्सफर केले. तो 3 दिवसात मी पेमेंट केला आणि नंतर 10 तारखेला त्यांचा मृत्यू झाला सकाळी 12:30 वाजता. तर त्यावेळेला त्यांनी जवळजवळ असंच रिसेप्शनशी बोलून झालं आणि त्यांनी सांगितलं की 1 ते 1,20,000पर्यंत बिल होईल म्हणून, तर तुम्ही तेवढी दुसऱ्या दिवशी तरतूद करा म्हणून, त्याच्यानंतर तुमची पुढची प्रोसेस चालू होईल. तर त्यांनी आम्हाला ₹1 लाख पाठवले. ते पण रात्रभर सगळ्यांनी कॉल करून त्यांनी उचलला नाही. सकाळी 5 वाजता त्यांचा मला फोन आला की मी पैसे पाठवतो आहे म्हणून. मग त्यांनी आमच्या गावातल्या वैयक्तिक माणसांकडून त्यांनी ते पैसे तिकडे पाठवले.
म्हणजेच काय तर 1 ते 1.25 लाख रुपये जे प्रकाश नलावडे होते त्यांच्या उपचारादरम्यान जे लागले तेवढेच कंपनीने दिलेले आहेत. मात्र आजपर्यंत 1 महिना झाला कंपनीने कोणत्याही प्रकारचे पैसे त्या त्यांच्या संबंधित वारसदाराला कबूल केले दिलेले नाही आहेत. मात्र हे संबंधित जे त्यांचे वारसदार आहेत, त्यांचा मोठा मुलगा आहे, त्यांची मिसेस आहे, त्यांची मुलगी आहे, त्यांचा छोटा मुलगा आहे, या चौघांनी एक ठरवलं की बाबा जर आपण चौघंजण भांडू शकत नाही किंवा कोणत्याही प्रकारचा आपला कोणाचा सपोर्ट नाही आहे, म्हणून त्यांनी शेवटी एक सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केला. कोणाचे तर पाठबळ आपल्याला असावं लागतं, त्याप्रमाणे एक राजकीय पाठबळ किंवा मग आपल्याला जो मदत करणार कोणतरी असावा लागतो. म्हणून ह्या सर्व या चौघा जणांनी ठरवलं किंवा आपण इथले भाजपचे कामगार जिल्हाध्यक्ष, कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष माननीय विनोद कदम साहेब आहेत, त्यांच्याकडे त्यांनी तक्रार रिसर केली आणि मग विनोद कदम सरांनी याच्या पुढची काय नेमकी भूमिका बजावली किंवा त्यांनी काय पुढे केलं आपण त्यांच्या तोंडून ऐकूया.
कामगार आघाडी.
सर, आपलं Ratnagiri वनमध्ये स्वागत आहे. काय आपण केलं?
ज्यावेळेला ह्या कुटुंबाच्यावरती जो प्रकार घडला हा आणि ऐकल्याच्या नंतर एवढं दुःखद वाटलं की अक्षरशः म्हणजे एवढा हा प्रकार घडल्याच्या नंतर देखील अशी परिस्थिती निर्माण झाली की माणूस हयात झाल्याच्या नंतर देखील ह्या कुटुंबाच्या बाबतीत त्या कंपनीचे मालक हितेन शहा आणखीन मॅनेजर हसमुख शहा यांनी 31 ह्या आजच्या तारखेपर्यंत म्हणजे मयत झाल्यापासून त्या आजच्या तारखेपर्यंत त्या कुटुंबाला कुठली सहानुभूती देखील दाखवली नाही. ह्या सगळ्या गोष्टींची ज्यावेळेला आमच्यापर्यंत ही तक्रार आली त्यावेळेला मी हा विचार केला की यांना हा न्याय मिळवून देण्यासाठी की कुठल्याही प्रकारे आपण शासकीय यंत्रणा यांच्या माध्यमातून ह्या गोष्टी राबवायच्या आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही माझे सहकारी आम्ही सगळ्यांनी हा निश्चय केला की आम्ही ही जी तक्रार आमच्याकडे आल्याच्या नंतर आम्ही ratnagiri सहाय्यक कामगार आयुक्त यांना ही तक्रार दाखल केली, जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली, त्याच्यानंतर पोलीस SP office यांच्याकडे देखील तक्रार दाखल केली. हा सगळा सविस्तर वार्ता ही कळल्याच्या नंतर जे फॅक्टरी इन्स्पेक्टर हमदुले मॅडम यांना देखील मी संपर्क केला. हा संपर्क केल्याच्या नंतर अक्षरशः आश्चर्याची बाब वाटते की एका कंपनीत एखादा ॲक्सिडेंट होता आणि त्याच्यानंतर इंजुरी रिपोर्ट जो आहे हा इंजुरी रिपोर्ट करून विदिन 4 आवर्स 4 तासाच्या आतमध्ये फॅक्टरी इन्स्पेक्टरना त्यांनी दाखल करायला पाहिजे होता, परंतु ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी गुपित ठेवल्या.
खाली घाल, लांब घ्या,
ह्या गुपित ठेवल्यामुळे अशी परिस्थिती झाली की ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी त्यांना कुठेतरी झाकून ठेवायच्या होत्या, ह्या कुटुंबाला ह्या सगळ्या गोष्टीपासून वंचित ठेवायचं होतं.
माईक लांब घ्या.
आणखीन ह्या फॅक्टरी इन्स्पेक्टरना ज्यावेळेला मी विचारणा केली त्यावेळेला त्यांनी असं उत्तर मला जे दिलं की मला सरकारचं एवढं काम आहे की माझ्याकडे 4 जिल्ह्यांची जबाबदारी आहे आणि मला जसा जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे मी ह्या गोष्टी हाताळीन. हे उत्तर मिळाल्याच्या नंतर आम्ही आमची यंत्रणा जी आहे भाजप कामगार आघाडीच्या माध्यमातून आम्ही आमची यंत्रणा जे शासकीय अधिकारी आहेत यांच्यापर्यंत ह्या सगळ्या तक्रारीची नोंद केली आणि आम्ही या कुटुंबाला ग्वाही दिली आहे की आज ह्या फॅक्टरीमध्ये हा झालेला अपघात आणि त्यांच्याबद्दल जी काही भरपाई नुकसान जी आहे ती 100% आम्ही तुम्हाला या सगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून मिळवून देऊ.
3M पेपरमधली ही जी घटना झाली, ह्या घटना झाल्याच्या नंतर व्यवस्थापन ह्या कुटुंबाला कुठेतरी सहानुभूतीपूर्वक काही ना काहीतरी आर्थिक मदत करेल किंवा ते कुटुंब उभं राहण्याकरता त्यांचा विचार करेल, अशा माध्यमातून काही गोष्टी आमच्या कानावर येत होत्या की व्यवस्थापनाच्या माध्यमातून त्या कुटुंबाकरता ते व्यवस्थित राहण्याकरता किमान 10 लाख रुपये तरी त्यांना आपल्याला मदत केली पाहिजे, अशी एक चर्चा कानावरती येत होती. परंतु त्या कुटुंबापर्यंत ही ज्यावेळेला आम्ही माहिती घेतली, त्यांच्या घरी ज्यावेळेला आम्ही गेलो त्यावेळेला माहिती घेतली, तर त्या ठिकाणीसुद्धा आम्हाला ही गोष्ट कळली की त्या कुटुंबियांना कंपनीकडून 4 ते 4.5 लाखापर्यंत या कुटुंबियांना मदत मिळेल असं माहीत पडलं. अक्षरशः लज्जास्पद गोष्ट आहे ही की एखाद्या व्यक्तीची किंमत आणि त्याची बार्गेनिंग होते. या बाबतीत या फॅक्टऱ्यांचे व्यवस्थापन हे नेमकं कुणाला पैसे देतात आणि कुणाला पैसे वाटतात ह्या गोष्टीचं गांभीर्य राखून आम्ही शासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ह्या सगळ्या चौकशा लावलेल्या आहेत. आज त्यांची रीतसर आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. वेळ पडली तर आम्ही याच्यासाठी मंत्रालय देखील गाठू, पण ह्या कुटुंबाला योग्य ते न्याय मिळवून देऊ. मी याची ग्वाही या कुटुंबांना दिलेली आहे आणि माझे सगळे सहकारी याच्यासाठी माझ्या पाठीशी आहेत, एवढी मी खात्रीपूर्वक त्या कुटुंबियांना सांगतो.
आपल्याबरोबर मानवाधिकाराचे कोकण विभागाचे अध्यक्ष उदय घाग आहेत. त्यांनी या केसमध्ये काय केलं, कोणती भूमिका बजावली, त्यांच्याकडनं आपण ऐकून घेऊया. उदय घाग, आपलं रत्नागिरीमध्ये स्वागत आहे. काय नक्की सांगेल या केसबद्दल?
आम्हाला ज्यावेळी या प्रकरणाची माहिती समजली, म्हणजे विनोद कदम कामगार आघाडीचे आहेत, त्यांनी ज्यावेळी सांगितली, त्यानंतर आम्ही प्रत्यक्षात विनोद कदमांबरोबर जाऊन प्रथम त्या घरच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यांची भेट घेऊन काय काय आत्तापर्यंत कंपनीने सहकार्य केलं याची पूर्ण माहिती घेतल्यानंतर विनोद कदमांच्या कामगार आघाडीच्या सहकार्यानेच त्यांना जे काय कागदपत्र कुठच्या कुठच्या डिपार्टमेंटला पाठवावं लागणार आहेत त्यासाठी सहकार्य केलं. मानव अधिकारच्या संघटनेमार्फत आता आम्ही ही मानवी हक्क आयोगाकडे तक्रार दाखल करणार आहोत आणि जे काय कामगार वर्कमॅन कॉम्पन्सेशन ॲक्टखाली त्यांना जी काही नुकसान भरपाई मिळणं आवश्यक आहे त्यासाठी त्याचा संपूर्ण फॉलोअप घेण्याची जबाबदारी आम्ही आता उचललेली आहे. त्यांच्या बाबतीत अद्यापपर्यंत संबंधित कंपनीने कुठेही पोलीस कंप्लेंट लॉन्च केली नव्हती. ज्यावेळी PM report काढायचं आवश्यक होतं त्यावेळी त्यांनी पोलीस स्टेशनला कराडच्या कळवलं, परंतु गुन्हा कुठेही दाखल केलेला नव्हता. त्यासाठी आज Chiplun पोलीस स्टेशनमध्ये आपण त्यांच्या कुटुंबियांना घेऊन गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. त्यासाठी त्यांना जे काय लागणारं मार्गदर्शन आहे, शिवाय त्यांची जी मुलं आहेत त्यांना कामगार ॲक्टबद्दल काही बरीचशी माहिती कमी आहे, त्यांच्या त्या अज्ञानाचा फायदा जर कंपनी उठवत असेल तर पूर्णपणे मानव अधिकार संघटन कोकण विभाग हा त्यांच्या पाठीशी 100% पाठीशी उभा राहणार आहे. आणि जे काही त्यांचं नुकसान झालेलं आहे हे पैशात जरी भरून निघणार नसेल तरी त्यांच्या कुटुंबियांना उभं करण्यासाठी जेवढी आवश्यक रक्कम आहे ती मिळवून देण्याचा मानव अधिकार संघटन पूर्ण अगदी पाठीशी राहून.
हा जो अपघात घडला, अपघात घडल्यापासून आज तक जवळजवळ एक महिना झाला, तुम्हाला कंपनी व्यवस्थापनाने काही संपर्क केला का?
अजिबात नाही, ते कोणी आमच्या घरी आलेलेच नाहीत.
बरं, त्यांनी काही नुकसान भरपाई वगैरे देण्याचे जे कबूल केलं होतं, असे तुमच्या समोर केलं होतं की कोणत्या गाव पुढाऱ्यांच्या समोर केलं होतं?
नाही, आमच्यासमोर काही विषय झालेलाच नाही. बाहेर काय त्यांच्याविषयी काय ठरत असेल तर आम्हाला माहिती नाही, पण घरापर्यंत कोण पोचलं नाही आमच्या.
आपण बघितलं की आत्तापर्यंत एका घरातला माणूस मरतो, त्याच्या घरात जवळजवळ एक महिना होतो, मात्र कोणीही कंपनी व्यवस्थापनामधला माणूस तिथे जात नाही. कारण महिन्यापूर्वी आम्ही बातमी केलेली होती की 3M paper मिलमध्ये अपघात झाला, एका माणसाच्या अंगावर पेपर रोल पडून तो माणूस मरतोय आणि कोणत्याही प्रकारची मीडियाला बातमी येत नाही. मात्र ती ratnagiri one न्यूजने बातमी केली, त्याचा इम्पॅक्ट म्हणून लगेच प्रशासनाला जाग आली. संबंधित जे कुटुंब आहे ते विनोदजी कदम यांच्याकडे धाव घेतली त्यांनी आणि मग विनोदजी कदमांनी या बातमीला किंवा या ज्या घटनेला त्यांनी चालना आणली आणि आतापर्यंत त्यांनी आज Chiplun पोलीस स्टेशनला केस दाखल केलेली आहे. आपल्याबरोबर त्यांचा छोटा मुलगा आहे, त्याचं काही म्हणणं आहे, तो आपण त्याचं ऐकून घेणार आहोत. काय वाटतं तुला?
मला हे वाटतं की म्हणजे जे मगाशी बहिणीने सांगितलं पैशाबद्दल, जेव्हा तिने मला कॉल केला होता की अशी अशी रक्कम आपल्याला अर्जंट आहे आणि ती जर रक्कम दिली, पे केली तर त्याच्या हिशोबाने त्यांची ट्रीटमेंट चालू होईल. म्हणून त्या क्षणी मी आणि माझा मोठा भाऊ आणि माझे काका आम्ही भोजनेकडे गेलो होतो आणि भोजनेकडे जाऊन ही जी समस्या त्यांच्यासमोर मांडली की बाबा असं असं विषय आहे तर अशी अशी अमाऊंट लागणार आहे. पण त्यावेळी त्यांनी असं सांगितलं आणि थोडं उद्धटसारखं त्यांचं बोलणं होतं. त्यांनी असं सांगितलं की आत्ता जेवढं झालं इथपर्यंत जेवढा खर्च आहे तोच मी करणार, गुरुवांचा खर्च करणार नाही. मग मी विचारलं जी दुर्घटना घडली ती तुमच्या कंपनीमध्ये घडली आहे, मग त्याचं आम्ही हे करणार, तुम्ही काय पण करून घ्या, तुम्ही काही बघून घ्या असा. मग त्यांना मी हेच विचारलं की मग तुम्हाला जर आता पैसे द्यायला जमत नसतील ना तर ॲटलिस्ट हॉस्पिटलला कॉल करा, तुम्ही सांगा की ट्रीटमेंट चालू करा त्यांची आणि त्या हिशोबाने मग तुम्ही आरामात तुमचे पे करा. पण त्यांनी तसं नाही सांगितलं. त्यांचा असा विषय होता की मृत जो आहे आता पेशंट जे आहे जसं एक महिना जगतील तर एवढा मी खर्च कुठून करणार एका पेशंटचा, असं त्यांचा विषय होता. पण त्यांनी असा नाही विचार केला की बाबा त्यांची ते आमच्या घरचे आधारस्तंभ आहेत, त्यांच्यावर आमची फॅमिली डिपेंड आहे. त्यांनी त्यांच्या हिशोबाने जे बोलायचं उद्धटसारखं त्यांनी बोलून गेलं, पण आम्ही तिथून निघालो, पण काय बोललो नाही. स्टार्टिंग जेव्हा म्हणजे अपघात झाला ना त्यावेळी आम्ही घरात होतो आणि सकाळी काही कामगार आले होते. दोन कामगारांनी त्यांनी सांगितलं असं असं अपघात झाला, त्यांच्या हाताला लागलं म्हणून. आणि तर माझी बहीण आणि आम्ही गेलो तिकडे आणि त्यांना लाईफ केअरला ॲडमिट केलं होतं. त्यावेळी लाईफ केअरला गेल्यानंतर एक दोन कर्मचाऱ्यांनी असं सांगितलं की त्यांनी बॉक्स हातात उचलला आहे आणि त्यांना अटॅक आला, हे त्यांनी एक पहिला रिझन सांगितला. त्यानंतर डॉक्टरांच्या एक्सरे वगैरे कळलं की त्यांच्या मानेवरती वेट पडला आहे. मग कंपनी आम्ही पुन्हा विचार की ॲक्च्युली रिझन काय आहे. डॉक्टरांनी सांगितलं की एक्सरेमध्ये रिझन वेगळं आहे आणि तुम्ही सांगताय रिझन वेगळं आहे. त्यानंतर कालांतराने असं कळलं की जेव्हा मी भोजनेंना भेटलो तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांना भोजने म्हणजे जेव्हा पप्पाच्या कंपनीत काम करत होते तर ते कॉन्ट्रॅक्टदार म्हणून तिथे आहेत.
हे भोजने कोण? नाव काय त्यांचं?
मनोज भोजने म्हणून त्यांचं नाव आहे.
हां,
आणि तिथे गेल्यावरती त्यांचं पहिलं रिझन हे समजलं की त्यांना अटॅक आला त्यांना. दुसरं रिझन कळलं की वेट पडला. तिसरं रिझन असं कळलं की ते काही 12 थर लावत होते, तर 13वा थर त्यांनी एक्स्ट्रा लावला आणि त्यांचा थर एक अंगावरती पडला. दुसरी गोष्ट अशी कळली की मला तिची फोर्कलिफ्ट होती गाडी आणि वडील जेव्हा घरात असायचे तर फोर्कलिफ्टचा प्रॉब्लेम होता, ते फोन करून सांगायचे मॅनेजरला. तर फोर्कलिफ्ट असं होतं की फोर्कलिफ्ट छत नव्हता आणि 2 टायर खराब होते फोर्कलिफ्टचे. आणि त्या ॲक्सिडेंट झाल्यानंतर ती फोर्कलिफ्ट त्यांची खूप चांगली आहे आता.
म्हणजे फोर्कलिफ्ट म्हणजे ती जे वजन उचलते ती क्रेनसारखी गाडी असते, तिला वर छत नव्हतं, म्हणजे जर कोणते वजन पडलं तर डायरेक्ट ड्रायव्हरच्या अंगावर पडतं, म्हणजे त्याला छत नसल्यामुळे जास्त अपघात झाला
हां हां, गाडी असते, छत नव्हतं, अंगावर पडतं त्यांच्या. हां, अपघात झाला. I think छत असतं तेवढी दुर्घटना घडली नसती.
हां.
आणि दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळी आम्ही भोजनेंकडे गेलो तेव्हा भोजनेने डायरेक्ट असं सांगितलं की तुमच्या वडिलांना फोर्कलिफ्ट चालवता येत नव्हती, त्यांनी 4 वेळा ॲक्सिडेंट केला.
हां.
मी त्यांना हे विचारलं की फोर्कलिफ्ट चालवता येत नव्हती ना, मग तुम्ही कोणत्या बेसवर त्यांना ठेवलं तिथे? जर तुम्हाला माहिती आहे की माझी गाडी ह्याला चालवता येत नाही, मी का ठेवू? अशी गोष्ट झाली. म्हणजे प्रत्येक वेळी ते माझ्या वडिलांची चुकी काढवते. इव्हन मी भोजनेंना हे बोललो की मला तुमची ना चुकी काढायची ना माझ्या वडिलांची चुकी, पण सिच्युएशन अशी की मला माझे वडील पाहिजे आहे, तर आपण त्या हिशोबाने आपण मेहनत करू. त्यांनी सांगितलं त्यांच्याकडे लायसन नव्हतं, अशा गोष्टी सांगायला लागले. त्यांनी 4 वेळा ॲक्सिडेंट केला. मग त्यांना मी हे सांगितलं, 4 वेळा जर ॲक्सिडेंट झाला तर इन्शुरन्सनुसार जर 3 वेळा जर माणूस चुकी करत असेल तर चौथ्यांदा ठेवत नाही. तर भोजनीने असं उत्तर दिलं की ती माझी चुकी झाली, अशा गोष्टी झाल्या. त्यानंतर त्यांनी सांगितलं की 2 महिने तुझे वडील माझ्या इथे यायचे, मला जॉबवर ठेवा, जॉबवर ठेवा. तर ही गोष्ट आम्हाला माहीत नाही. ते बोलत नाही आहेत म्हणून ह्यांचे असे रिझन एक 4-5 रिझन कळले की अशा अशा गोष्टी घडल्या. मी त्यांना विचारलं की बाबा जे ट्रीटमेंटसाठी पैसे पाहिजे होते, त्याशिवाय भोजनेंचं असं म्हणणं होतं की डॉक्टरांनी सांगितले जगणारच नाही आहेत किंवा सांगू शकत नाही पुढे, तर एवढा खर्च कसा आहे, मी दर दिवसाला एवढे एवढे पैसे कुठून आणू शकतो. तर मी त्यांना विचारलं तुम्ही असं काय विचार करताय की ते जगणार नाही आहेत? डॉक्टरांनी सांगितलं की ते धोक्यातून बाहेर आले पण पॅरालिसिसमध्ये समथिंग होते, तर ते I think चालू शकत नाही, तर त्या धोक्यामध्ये ते आहेत, ते जगू शकले असते आता. तर अशी गोष्ट होती. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तेच त्यांना सांगत गेलो की या अशा गोष्टी आहेत, जे डॉक्टरला वगैरे जे ट्रीटमेंट पैसे पाहिजे तुम्ही पुरवाल का? त्यांनी सांगितलं की गुरुवारपर्यंतच मी करू शकतो, गुरुवारपर्यंत मी काही करू शकत नाही. मग विचारलं तुम्ही असं कसं बोलू शकता गुरुवार काही करू शकत, मग आम्ही काय गरीब लोक करणार की आमच्याकडे तेवढी ट्रीटमेंटचं नाहीच आहे. तर त्यांनी सांगितलं मला माहीत नाही तुम्ही काय कराल ते. इव्हन त्यांना बोललो तुम्ही हॉस्पिटलला जाणार का, त्यांनी हे पण सांगितलं की नाही मी नाही जाऊ शकत हॉस्पिटलला. अशा गोष्टी या ठिकाणी घडल्या त्यांच्या.
बघितलं एका कुटुंबातला एक प्रमुख पुरुष, त्याचा अपघात होतो कंपनीमध्ये. अपघात लपवण्यासाठी कंपनी अनेक प्रकारे भरपूर प्रयत्न करते, मात्र तो अपघात आपण उघडकीस आणला, ती बातमी केली आणि मग नंतर असे जे समाजोपयोगी काम करणारी जी माणसं आहेत जशी विनोद कदमांसारखी, ती पुढे येतात आणि मग या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. त्यावेळेला मात्र मग आम्हाला मीडियाला पण काम करण्यासाठी खूप चांगलं वाटतं, बरं वाटतं, आम्हाला कुठेतरी सपोर्ट मिळतो. त्याप्रमाणे आपणही Ratnagiri वनच्या माध्यमातून जनतेला सांगतो की आम्ही ह्या कुटुंबाच्या मागे खंबीरपणे उभे राहणार आहोत. त्यांना न्याय मिळेपर्यंत आपण त्यांच्या पाठीशी राहणार आहोत, तूर्त आपण इथे थांबणार आहोत. मी राजेश जाधव, अनय मोहितेसह Ratnagiri one. धन्यवाद.